नामांतर हुतात्मा स्मारक समिती नांदेडच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद नामांतर लढ्यातील हुतात्मा जनार्दन मवाडे, हुतात्मा पोचीराम कांबळे यांच्या स्मृतिदिनानिमित्त काल नांदेड येथे अभिवादन सभा घेण्यात आली.
माझं नाव अरविंद सोनटक्के, retired additional commissioner I R S आहे मी आणि मला भरत कानिंदे सरांनी या कार्यक्रमाकरता मुंबईवरून बोलवले. मला खूप आनंद याकरता झाला की जे चळवळीचे हुतात्मा होते जनार्दन मावाडे सर आणि पोचीराम कांबळे यांची कथा आणि क्रांती हे मला अजिबात माहीत नव्हती. ऐकलं होतं किंवा पेपरमध्ये वाचलं होतं, पण आज प्रत्यक्ष पोचीराम कांबळे कांबळे यांची क्रांतीची कथा आणि त्यांचा झालेला खून आणि जनार्दन मवाडे यांचाही झालेला खून, म्हणजे जे दोन्ही शहीद आहेत त्यांना अभिवादन, मानवंदना व्यक्त करण्याकरता माझ्यासारखे शेकडो लोक पूर्ण महाराष्ट्रातून इथे आलेले आहेत. या निमित्ताने मला असं वाटतं की नामांतराचा जे लढा होता त्याने पुन्हा या महाराष्ट्रातील युवकांनी, माझ्यासारखे निवृत्त लोकांनी एक पेटून उठायला पाहिजे, कारण ते कार्य आणि क्रांती दोन्ही अपूर्ण आहेत आणि त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. पण निश्चितच मला असं वाटते की ज्यांना स्कॉलरशिप मिळालेली आहे आणि स्कॉलरशिप मिळालं, भारताच्या ज्याला ज्याला स्कॉलरशिप मिळाली आहे त्याच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कर्ज आहे. म्हणजे माझ्यासारखा निवृत्त झालेला असो, कोणी वृद्ध असो की आता शाळेत किंवा कॉलेजमध्ये जाणार, त्याला स्कॉलरशिप तर मिळालीच आहे. मला असं वाटतं ही जी क्रांती आहे की स्कॉलरशिपचं कर्ज हे बाबासाहेब आंबेडकरांचं कर्ज आणि आम्ही कर्ज बुडवे होऊन मरायचं नाही. तर या ज्याला ज्याला स्कॉलरशिप मिळाली पण माझ्यासारखा क्लास वन ऑफिसर नाही झाला, अरे पण स्कॉलरशिप मिळाली हे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कर्ज आहे आपल्यावर, त्याची परतफेड करण्याकरता समाज क्रांतीमध्ये, सांस्कृतिक क्रांतीमध्ये, राजकीय क्रांतीमध्ये त्यांनी सहभाग नोंदवावा अशी तुमच्या चॅनलतर्फे सर्वांना आव्हान करतो. धन्यवाद. जय भीम.
आज एक शेहेचाळीस वर्षापूर्वी नामांतराच्या लढ्यामध्ये शहीद जनार्दन मवाडे आणि पोचीराम कांबळे चार ऑगस्ट रोजी चार ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी त्यांना शहीद मरण पत्कारलं आणि त्याच्या या शहीदामुळे आज या नामांतर नामविस्तार झाला आणि त्यांची एक स्मृती म्हणून लोकांच्या मनामध्ये एक त्यांचं जे त्यांची जे ऊर्जा त्यांच्याकडून जे शहीद झाली त्याची ऊर्जा सर्वांना भेटावं म्हणून हा मुख्य असा उद्देश आहे कार्यक्रमाचा. या कार्यक्रमासाठी आमचे मार्गदर्शक आदरणीय श्यामजी निलंगेकर साहेब, आमचे टी पी वाघमारे साहेब, आमचे आदरणीय रोहिदासजी कांबळे साहेब आणि तारूजी आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख म्हणून डॉक्टर संजय अपरांती साहेब, ते की सेवानिवृत्त पोलीस अधीक्षक होते, आदरणीय I R S अ, स- सोनटके साहेब, अरविंद सोनटके साहेब आणि विविध महा आणि अरविंदजी गाडे साहेब नागपूरहून आलेले आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रामधून त्यांना अभिवादन करण्यासाठी कोल्हापूर असो, सोलापूर असो किंवा पुणे असो, औरंगाबादपासून आमचे मारुती साळवे, त्यांचे सहकारी, सर्व सहकारी आज इथं अ, आज या नामांतर शहीदांना अ, अभिवादन करण्यासाठी इथं हजर आहेत.
आज अ, नामांतर शहीद पोचीराम कांबळे, जनार्दन मवाडे त्या शहीद दिनाच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांना अभिवादन करण्यासाठी आज महाराष्ट्रभरामधून विविध मान्यवर आज इथे उपस्थित झालेले आहेत. शहीदांच्या या स्मृती दिनाचं महत्त्व आणि महात्म्य हे आहे की त्यातून हे कळतं की चळवळ जिवंत आहे, आम्ही विसरलेलो नाही. कारण ज्यांना कोणाला इतिहासाचा विसर पडतो ते इतिहास घडवू शकत नाही असं आम्हाला बाबासाहेबांनी शिकवलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज आम्ही महाराष्ट्रभरामधून.
च्या या अभिवादन सभेच्या निमित्तानं माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या सर्व दोन तीन जे काही शहीद झालेले आहेत शहीद, त्यांना माझ्या म्हणजे त्यांच्यासोबत माझं दुःख वाटून घेतो आणि येणाऱ्या काळामध्ये या शहीदांच्या मार्फत जी काही क्रांती झालेली आहे त्या क्रांतीला उजाळा देण्याचा मी आणि माझी फॅमिली प्रयत्न करू.